आपलं स्वागत आहे आता पाहूया ठळक घडामोडी पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला शेतकरी गंभीर जखमी भूम तालुक्यातील घटना बिबट्याला जेरबंद करण्यास वनविभागाला अपयश परंडा तालुक्यात अकरा जनावरांची बिबट्याकडून शिकार गेल्या एक महिन्यापासून परंडा व भूम परिसरात बिबट्याचा धुमाकूळ शेतकऱ्यांमध्ये दहशत वाढली त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला केला त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गड्याला माझ्या गड्याला त्यांनी थोडा धीर झाला त्याच्यानंतर सेकंड वेळेस तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो तर पण माझ्या गड्याला चावा घेईल माझं काय खरं नाही म्हणून या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल संपर्क चौऱ्याण्णव सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक पत्ता पोलीस कॉलनी समोर कुरडवाडी रोड परंडा आता बातमी विस्ताराने शेतातील पिकांना रात्री पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला या घटनेत शेतकरी गंभीर जखमी झाला आहे ही घटना भूम तालुक्यातील मात्रेवाडी शिवारात गुरुवारी बारा डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे भूम तालुक्यातील मात्रेवाडी येथील शेतकरी विजय सोमनाथ माने व त्यांचा भाऊ सागर सोमनाथ माने मेजर हे दोघे बुधवारी रात्री त्यांच्या शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते पिकाला पाणी सोडून दोघे एकाच ठिकाणी झोपले होते काही वेळाने सागर माने उठून सरीत सोडलेलं पाणी कडेला गेलं का नाही ते बघण्यासाठी पन्नास ते साठ फूट अंतरापर्यंत असता झोपलेल्या विजय सोमनाथ माने यांच्यावर अचानक बिबट्यानं हल्ला केला या हल्ल्यात विजय माने गंभीर जखमी झाले आहेत त्यांना बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे गेल्या एक महिन्यापासून बिबट्यानं परंडा तालुक्यात धुमाकूळ घालून अकरा जनावरांची शिकार केली होती एक महिना लोटला तरी देखील बिबट्याला करण्यास वनविभागाला यश आले नाही भूम व कार्यरत असलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना अनुभवाचा अभाव असल्याने बिबट्या सापडत नाही बिबट्याला जेरबंद करण्यासाठी भूम व परंडा परिसरात तज्ञ कर्मचाऱ्यांचे पथक तैनात करावे अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे नमस्कार मी सागर सोमनाथ माने आ, मेजर गाव मात्रवाडी तालुका म्हणून जिल्हा धाराशिव मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्या नंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये जवारीला पाणी देण्यासाठी गेलो आणि दोघे गे तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला साडे चार वाजून वीस मिनिटांनी Uh, माझा भावाने मी दार दिल्याच्यानंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोच्याला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता त्याच्यानंतर मग मी uh, दार दोन दारे मोडले आणि दुसऱ्या मोटर दुसरीही दुसरी दुसरी मोटर चालू असल्यामुळे तिकडे हे मी uh, दारं मोडण्यासाठी गेलो मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती के हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असा चावा घेतला त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला त्याला वाटलं की जास्त गळ्याला माझ्या गळ्याला पकडेन म्हणून त्यांनी थोडा दीर झाला त्याच्यानंतर शेकड वेळेस पण तसंच केलं पण भावाने वाटलं की मी उठलो तर पण माझ्या गळ्याला चावा घेईन माझं काय खरं नाही म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाईम घेऊन पण तिसऱ्या वेळेस त्याला दुपटीने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बलगडीला आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडला आरडा ओरडा केला आणि मी त्याच्या जवळच होतो चाळीस ते पन्नास मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे खेळले तर ती त्याला साखावा घेत होता पण माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही जोरामध्ये आरडा ओरडा केला त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शहरामध्ये गेला जवारीमध्ये गेला त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जी संकट आहे ती पार करून पुढं जातात सेफ एरियामध्ये त्याला ने नेलं जातं तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं चारशे पाचशे मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्या जे काही फोरविलर आहे गावामध्ये जे काही थोडी जागरण करतात अशा व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर तमांचे सर आणि मात्रेवाडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं त्याच्यानंतर फोरविल उपचारासाठी त्यांनी आम्हाला जंत हॉस्पिटल बार्शी इथे माझ्या आहे महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्य नगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद